कवितेचं शीर्षक आहे मरण. रोजच्यासारखा वाहत होता रस्ता, मरणघाई असलेल्या गाड्यांसोबत. मी नेहमीसारखा मागं पडायच्या अट्टहासानं शर्यतीत उतरल्यासारखा सायकलवर. काहीतरी वाजत होतं बहुतेक इयरफोन्सवर, किंवा डोक्याच्या पोकळीत घुमत असेल विचारांचा पारवा, आठवत नाहीये. तेवढ्यात अगदी शेजारून कार वेगात पुढे गेली, फुटपाथच्या जवळ जात. आणि क्षणार्धात क्षणार्धात अर्धवट उघडलेल्या काचेतून ती फुटपाथवर फेकली गेली. थोडी फरफटून विसावली, धुराळाही उडाला नाही. मी विस्मयानं पुढे गेलो. नंबर टिपून घ्यायचा विचार मनात आला, पण गाडीचा वेग विचारांपेक्षा थोडा जास्तच होता. वेदनांनी कळवळणाऱ्या तिच्या चेहऱ्याकडं जरा दुरूनच पाहत राहिलो. मी पाहतोय हे लक्षात आल्यावर तोंड लपून रडत राहिली, हमसून हमसून. मी विचारलं, काय झालं इतकं टोकाचं वागण्यासारखं? कारकडं बघून तरी वाटतंय की वहीत आणि घरात जागा भरपूर असेल. ती आजकाल नुसता बिझनेस चॅनल्स बघत असतो. रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट फार चांगली नाहीये म्हणतो माझ्यावर. आता झालंय लग्न, त्यामुळे वाढदिवसाला प्लॅटिनम दिलं की काम भागतंय. रसिक मित्रही पांगलेत आणि एक्सेलमध्ये फार छोटे रकाने असतात म्हणे कविता लिहायला. मी, अगं वाटतं खूप लिहावंसं, पण वेळ नसतो. मी मात्र अर्धवट कविता जपून ठेवल्या आहेत हं, टाकल्या नाही आहेत अशा. एकदम तिटकाऱ्यानं माझ्याकडे पाहत ती म्हणाली, तू सुद्धा कवी आहेस वाटतं. तिच्या भकास चेहऱ्याकडे पाहून कसं तरीच वाटलं. कविता वाचनात घेतलेल्या टाळ्यांमुळं मदत करणं गरजेचं वाटलं. दिवसभराच्या, महिन्याच्या, वर्षाच्या कामाचा अर्धवट कवितांचा हिशोब केला. सहानुभूतीनं विचारलं, दत्तक घेऊ का तुला? कवीचं आणि गणिताचं तसं वाकडच. चेहऱ्याची काळी कुळकुळीत पाटी होऊन जाते आणि ठळक अक्षरात दिसत राहतात मनातले हिशोब. चेहऱ्यावरचा हिशोब पाहून अनाथ मुलीसारखी हतबद्ध वाटणारी ती अचानक वृद्धाश्रमातल्या म्हातारीसारखी करारी हट्टी झाली. नको, कविता घेता येत नाहीत दत्तक अनाथ मुलांसारख्या. अनाथ कवितांनी मरून जाणंच योग्य.
मी म्हणलं, मग थोडं पाणी वगैरे? ती नुसती पाहत राहिली आकाशाकडं कोरड्या डोळ्यांनी. मी एक उसासा सोडून मौन पाळलं एका मिनिटाचं. ओळखीच्यांना फोनही केला, कवितेचे शेवटचे काही विधी असतात का ते विचारायला. मग जमा केल्या काही काड्या, त्यावर ठेवला कवितेचा मृतदेह आणि पेटवून दिला साश्रू नयनांनी. सायकल हातात घेऊन चालत राहिलो जड पावलांनी. मध्येच एकदा थांबून वळून पाहिलं. परत जाऊन उचलली थोडी राख, बांधून ठेवली पुडीत. वाटलं कुठंतरी विसर्जित करावी किंवा ठेवून द्यावी नुसतीच, माझ्या अर्धवट कवितांचा विसर पडू नये म्हणून.